हाय हॅलो नमस्ते, मी Ujwala Pawar या यूट्यूब चॅनलवर तुमचं अगदी मनापासून स्वागत आहे. तर इथे मी गवार घेतले आहे, गवार स्वच्छ निवडून घेतले आहे आणि इथे 2 बटाटे देखील घेतले आहेत. आपण गवार आणि बटाट्याची सुकी भाजी पाहणार आहोत. तर आता हे 2 बटाटे घेतले आहेत, तर यात आपण पिलरच्या साहाय्याने बटाट्याची साल काढून घ्यायची आहे. तर पाहू शकता व्हिडिओमध्ये दाखवते त्या पद्धतीने आपण ह्याची साल काढून घेऊया. आणि चॅनलवर नवीन असाल तर प्लीज एक लाईक एक सबस्क्राईब नक्कीच करा. नवीन यूट्यूबरसाठी तुमचं एक लाईक एक सबस्क्राईब खरंच खूप लाख मोलाचं असतं. तर पाहू शकता इथे मी एका बटाट्याची साल काढून घेतली आहे. याच पद्धतीने मी दुसऱ्या देखील बटाट्याची साल काढून घेते. तर पाहू शकता इथे मी दोन्हीसुद्धा बटाट्याची साल काढून घेतली आहे. आता याला आपण चौकोनी फोडीमध्ये कट करून घेणार आहोत. तर पाहू शकता अशा पद्धतीने आपल्याला सर्व बटाटे कट करून घ्यायचे आहेत. खूप जास्त जाड देखील नाही आणि खूप जास्त पातळ देखील नाही. तर इथे मी सर्व बटाटे कट करून घेतले. आता याला आपण एका बाउलमध्ये घालून घेऊया आणि बटाटे आणि गवार स्वच्छ धुवून घेऊया. तर इथे मी स्वच्छ धुवून घेतलं आहे. आता इथे गॅसवरती मी कढई ठेवली आहे. कढईमध्ये आपल्याला एक पळी तेल घालायचे आहे. तेल गरम झालं की यामध्ये आपल्याला मोहरी घालायची आहे. मोहरी तडतडली की यामध्ये आपल्याला जिरे घालायचे आहे. जिरे देखील फुलले की यामध्ये आपल्याला लसूण, मी इथे लसूण बारीक कट करून घेतला आहे, तो घालायचा आहे. आता यामध्ये आपल्याला कढीपत्त्याची पाने घालायची आहेत. आता यामध्ये आपल्याला बारीक कट केलेला कांदा घालायचा आहे. आता याला आपण मिक्स करून घेऊया. आता यामध्ये आपल्याला एक टोमॅटो बारीक कट करून घेतला आहे, तो देखील यामध्ये घालून घ्यायचा आहे. आता कांदा आणि टोमॅटो आपल्याला 1 मिनिटभर परतून घ्यायचा आहे. तर पाहू शकता इथे मी 1 मिनिटभर कांदा आणि टोमॅटो परतून घेतला आहे. आता यामध्ये आपल्याला मसाले घालायचे आहेत. तर इथे मी कांदा मसाला घेतला आहे, मिरची पावडर घेतली आहे आणि हळद घेतली आहे. मसाले तुम्ही तुमच्या आवडीनुसार कमी जास्त करू शकता. आता मसाले आपल्याला तेलामध्ये मिक्स करून घ्यायचे आहेत. मसाले मिक्स करून झाले की जे आपण गवार आणि बटाटा धुवून घेतला होता तो यामध्ये घालून घ्यायचा आहे. तर इथे मी सर्व गवार आणि बटाटा कढईमध्ये घालून घेतला आहे. आता हे सर्व आपण छान मिक्स करून घेऊया.
चॅनलवर नवीन असेल तर प्लीज एक लाईक, एक सबस्क्राईब नक्कीच करा. आता यामध्ये आपल्याला चवीनुसार मीठ घालायचं आहे. मीठ घातल्यानंतर हे पुन्हा एकदा छान असं मिक्स करून घ्यायचं आहे. आता आपण यावरती झाकण ठेवून हे वाफेवरती बारीक गॅसवरती हे शिजवून घेणार आहोत. झाकणामध्ये आपल्याला पाणी घालायचं आहे. गवारीमध्ये पाणी घालायचं नाही आहे, आपल्याला हे वाफेवर शिजवायचं आहे. आता 5 मिनटं आपण हे असंच ठेवूया, अधूनमधून हलवायचे नाही तर भाजी खाली लागेल. तर पाहू शकता 5 मिनटं झाली आहेत. आता आपण भाजी चेक करूया. तर मी आता चेक करते आपला बटाटा आणि गवार शिजली आहे का. तर बटाटा आणि गवार थोडीशी कच्ची वाटते, त्यामुळे यावरती पुन्हा मी झाकण ठेवून 5 मिनटं शिजून घेणार आहे. झाकणामध्ये पाणी ठेवायचं आहे आपल्याला. तर 5 मिनटं झाली आहे. आता आपण भाजी चेक करूया. तर सर्व भाजी एकदा मिक्स करून घेऊया. तर पाहू शकता आपली गवार देखील छान शिजली आहे आणि बटाटा देखील मऊ असा शिजला आहे. तर आता आपण गॅस बंद करूया. तर कशी वाटली तुम्हाला माझी आजची ही रेसिपी हे मला कमेंट करून नक्कीच सांगा आणि तुम्ही माझे व्हिडिओ कुठून पाहताय हे देखील मला कमेंट करून सांगायला विसरू नका. तर भेटूया उद्या एक अशाच नवीन रेसिपीसोबत. तोपर्यंत सर्वांनी काळजी घ्या. बाय.